नमस्कार, मी लोककलावंत रघुवीर खेडकर आज खास तुमच्या भेटीसाठी आलो आहे, कारण आमच्या संगमनेरजवळ कार्यक्रम असताना मी माझ्या घरच्यांचा परिचय करून देताना, म्हणजे नवीन पिढी जे स्टेजवर आलेली आहे तिचा परिचय करून देताना माझ्याकडनं काहीतरी चुकलं असेल, तर त्याचा विपर्यास असा झाला की सगळीकडं माझी बातमी आली, रघुवीर खेडकर लवकर तमाशातून निवृत्त होणार. परंतु तसं नाही. माझा जन्म तमाशात झालेला आहे, माझा मृत्यूही तमाशातच होईल. मी जीवात जीव आहे तोपर्यंत रंगमंच सोडणार नाही, तमाशा सृष्टी सोडणार नाही. कारण मी खेळलो ते खेळ माझा तमाशाच होता. रुमालाचा तंबू बनवायचा, बाजारातून गाड्या आणायच्या आणि तमाशा तमाशा खेळायचा. म्हणजे माझ्या रक्तारक्तात तमाशा आहे. त्यामुळे ही जी बातमी ज्यांनी पसरवली असेल, म्हणजे त्यांचा गैरसमज झाला असेल माझ्या लेक्चरमुळं की रघुवीर खेडकर निवृत्ती घेत आहेत, तर निवृत्ती घेत नाही. माझी नवी पिढी जी आलेली आहे, माझा मुलगा मोहित, माझी भाची पूजा, माझी भाची सोनामृता, माझा मेहुणा राजू, माझा दुसरा मेहुणा गौतंबर, ही माझी पिढी आलेली आहे. ती पिढी मी सादर करताना थोडंसं विरक्तीच्या गोष्टी माझ्या तोंडातून गेल्या आणि त्याचा विपर्यास वेगळा झाला. तर तसं काही कुणी गैरसमज करून घेऊ नका. मी तुमचा दास होतो, दास आहे आणि दासच राहील. जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मी रंगमंच सोडणार नाही. माझा जीव जाईल तो रंगमंचावरच. ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवा आणि मनातला गैरसमज दूर करा की रघुभाऊ निवृत्त होत आहेत. मुळीच नाही, मी निवृत्त होणार नाही. तर मी नव्या जोमाने आता पुन्हा तुमच्यासमोर आलेलो आहे. आता नवीन गाणी येत आहेत, ती गाणी मी बसवतोय. समय डान्स 25 वर्षानंतर बाहेर काढलेला आहे. म्हणजे मी निवृत्त होण्यासाठी हे केलेलं नाही. तेव्हा गैरसमज दूर करा, एवढीच माझी विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.